हे बघा, पप्पांनी आज चिकन आणून दिले मस्तपैकी. आज चिकन खायचं मन झाले तर मम्मीलाच बनवायला सांगते. मम्मी, हे बघ, पप्पांनी चिकन आणून दिलं आज. आपल्याला चिकनची भाजी बनव मस्त.
रशातलं बनायचं का सुक्कं?
जशी तुझी मर्जी.
माझ्या मर्जीने का आज?
हा.
गावठी चिकन आणलं गावठी.
हा, मस्त गावठी चिकन आणले पप्पाने.
थोड्या दोन चार हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण थोडासा भाजून घेतला होता. चिकन आणायला गेलते ना ते कांदा आमच्या. मी ना उकडून बनवणार आहे भाजी. असं डायरेक्ट टाकलं का चांगलं आवडतच नाही.
पहिले उकड बनवून घेणार आहे आणि मग भाजी बनवणार आहे मस्तपैकी.
उकड बनवून घेतलेली भाजी मस्त चवदार लागते.
त्याच्यासाठी हा कांदा कापला जाणार.
असा गॅसवर, चुलीत कसा आपण कांदा भाजतो तसं मी आज गॅसवर कांदा भाजून घेतलाय. बाकीचा मसाला रेडी आहे, गरम मसाला, खोबरं ते.
आम्ही आता मसाला बनवूनच ठेवलाय है ना मम्मी?
हा. आणि अद्रक लसूणची पेस्ट करायची आणि टाकायची. एक चमच तेल टाकून घेते थोडा. मातीच्या भांड्याला टाइम लागतो ना गरम व्हायला. सगळ्याचीच भाजी करू का तुम्हाला करायची बिर्याणी? बिर्याणी काय सुकं बनी नाही तर आज जास्त आणलंय ना तर सुकं चिकन होणी ते.
मनात
दोन चार पाण्यात धुवून घ्यायचं.
नको रस्सा कर.
चिकन धुवून घेतलंय चांगल्यापैकी आता.
हळद मीठ लावून घेते. एक चमच हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. चांगलं धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने आणि मग हळद मीठ असं लावून घ्यायचं. तेल गरम झालंय. करायची कोथिंबीर आहे का ती वाटणासाठी घेणार आहे. बाकी समोरचा पाला आहे का तो फोडणीला ठेवणार आहे. उकडायला पण थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे.
थोडं का आता वाफेवर शिजून घेणार आहे आणि वरून गरम पाणी टाकणार आहे. मग गरम पाणी झालं का त्यात टाकणार आहे उकडायला. मसाला वाटून आणते, अद्रक लसूण कांदा भाजील्याला. बाकीचे दुसरे मसाले मी तयार करून ठेवले. बघा कसं मस्त पाणी सुटलंय मिठाला. मीठ टाकलं होतं, हळद मीठ टाकली होती. तर भाजी दुसऱ्या भांड्यात करावं लागेल. या भांड्यात आहे ना, आमचं मातीचं भांडं छोटं आहे.
आम्हाला पुरतच नाही.
हे पाणी पण गरम झालेलं आहे. हे पाणी टाकून देते आता यात. चांगलं 2-3 4-5 मिनिटं शिजून देते याला. मसाला वाटून आणलेला आहे मस्तपैकी. काळा झाला मस्त. काळ्या काळ्या मसाल्यातलं बनवायचं होतं म्हणून तव्यावर हे तव्यावर कांदा नाही भाजीला, गॅसवर कांदा भाजीला, चुलीवर भाजीला मस्त कांद्याचा फ्लेवर चांगली येते. फ्लेवरच का ग?
फ्लेवर.
फ्लेवर.
काळा मसाला.
हा, काळा मसाला. तेव्हा मस्त उकड शिजले आता. चांगलं चिकन शिजले. तुला ठेवायचं का काय खायला?
आज मस्त दोन कोंबड्या आणल्यात म्हणून मोठं बघूला.
पवार साहेबाला थोडीशी उकड ठेवते काढून. दीदी, तू खाशील का ग?
हा, खाई.
माझा दादा साहेब गेला कामाला सकाळीच. पातेलं तापलंय, आता तेल टाकून घेते. साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. फोडणीसाठी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा लाल झालेला आहे. मी आता बाजरीचं पीठ टाकणार आहे थोडस. तेलात भाजून घ्यायचं बाजरीचं पीठ.
लाल जरी भाजायचं चांगलं लागत. पीठ मस्त भाजलंय. आता मसाले टाकून घेते. एक चमच हळद टाकते, लाल तिखट टाकते 2-3 चमच, चमच छोटा आहे. आता एक घरगुती गरम मसाला टाकते. कोथिंबीर पण टाकून घेते. आणि हे काळं वाटण टाकून घेते. याचा खोबऱ्याचा ना मी कूट करून घेतलाय मस्त पैकी. आता हे कूट टाकी दे थोडासा, 2-3 चमच, 3 चमच कूट टाकला. मसाला बी मस्त परतलाय आता. आता हे उकड टाकून घेणार आहे. साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे गरम पाणी टाकून घेणार आहे मी सगळं आता. तुम्हाला जसा घट पातळ रस्सा पाहिजे तसा तुम्ही बनवा. उकडमध्ये थोडं मीठ टाकलं होतं, तरी पण मी आता थोडंसं वरून टाकून घेणार आहे. चवीनुसार टाका तुम्ही. रस्सा जास्त केला ना म्हणून वरून टाकावं लागलं. नंबर. चला लवकर, दीदी सगळी उकड खायला लागली.
हा, खा दे, खा दे, खा दे. तुम्ही खा.
तुम्हाला नाही खायची का?
मला बी खायची.
या मग. हे बघा दीदीने कसा सपाटा लावलाय. पवार साहेब आता उकडीवर ताव मारायला लागले तर. दीदी
या गरम गरम उकड खायला.
शिजलाय का?
बाकी.
हे बघा, पप्पा मम्मीला चारवतायत मस्त. <laughs>
शेव खायची का? हे बघा ना, काल मस्त शेव बनवली होती.
हम्म. छान छान.
थोडीच बनवली होती दोन चार इड्याची. जरा का.
हा, एकदम छान छान. लय भारी शेव आहे.
लाव ग तिकडे, चल.
सांभाळ.
आणली भाजी.
चला आता या गरमागरम जेवायला. परत घेतलं का? पाणी नाही घेतलं वाटतं. चला.
मला पुढे दे.
तुम्हाला तांदळाची भाकर देऊ ना?
किती भाकरी तांदळाच्या?
मम्मी केलं दोन चार. तुला काय खायची ते खा.
तांदळ भाकरी किती आता?
पवार साहेबासाठी तांदळाच्या भाकरी केल्या, तुम्हाला काय खायची ते खा म्हणलं. किती केल्या? किती केल्या?
नाही, मला डब्याला नाही आला.
अहो आताच आता बघा.
बस.
आणि डब्याला न्या, रोजच डबा नेतात तर मी डब्याच्या बनविणारच ना.
दोन लय झाले पाहिजे.
आमची ईशाका गेलेली डिलिव्हरीला. ईशाकाचं ध्यान इकडं.
हे बघा सलाड ते मस्त.
एक महिना झाला तिच्या डिलिव्हरीला, 20 तारखेला.
हा, एक महिना झाला असेल.
निस्ता रस्ता दे. दादासाहेब गेला कामाला, आम्ही तिघे जेवायला.
चला घरी बोलूया. या गरम गरम रस्सा प्यायला.
घे ना भाकर खा.
मी टेस्ट केलं तुम्ही?
हा, तुम्हाला मीठ लागत काय म्हणायचं का?
शेव खाण्यामध्ये झालं काय का? बरं चांगलं.
<laughs> मीठ टाकलं ना बघ. मी मला केली बाजरीची भाकर. रात्री पुऱ्या केलत्या, पुऱ्या बी राहिल्या चार पाच. दिले कांदा आणि ते घे तुला.
दोघे सलाड वाटून घ्या.
बीट पाहिजे तुला? कांदा देऊ कोणसा? कशी झाली भाजी?
छान झालं.
याच्या परत नाही बा आणली झाकायला.
मस्त झालं. आज कंदुरी मटण झालंय कंदुरी.
तंदुरी.
देवाच्या ठिकाणी कसे करते तशीच झाली भाजी. फॅनच्या हवाने गार होती ना भाजी.
नाही, मी सोडून केला. भाकरी छान लागते. थोडंसं दळलं ना, त्यामुळे छान लागतं.
तुला खायची होती भाकर? हम्म? मला आला खाय. कर म्हणा.